विटा शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे स्वतःचा व्यवसाय करायचा आहे मग विचार कसला करताय विटा कराड हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स तेही स्वतंत्र पार्किंगसह मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक मंदिर गार्डन जिम स्विमिंग पूल चोवीस तास सतर्क सिक्युरिटी सी सी टी व्ही कॅमेरे बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा आमचा पत्ता डायमंड आर्केड कराड रोड विटा संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्त्याहत्तर योग गुरु रामदेव बाबांच्या पतंजलीची सर्व उत्पादने मिळणार आता विट्यात एकाच छताखाली आयुर्वेदिक औषधे साबण टूथपेस्ट बिस्किटे मध आवळा ज्यूस एलोवेरा ज्यूस आयुर्वेदिक तेल हँडवॉश यासारखी पतंजलीची ए टू झेड सर्व उत्पादनांची विट्यातील एकमेव भव्य शॉपी चला तर मग आजच भेट द्या आणि पतंजलीच्या सर्व उत्पादनांचा लाभ घ्या आमचा पत्ता संयोग एंटरप्राइजेस पतंजली आरोग्य केंद्र स्टोअर्स गोल्ड ॉवर विटा संपर्क चौऱ्याऐंशी एकशे एकोणतीस एक बावीस आठशे पाच व एकोणऐंशी सातशे चोवीस एकवीस चारशे त्रेपन्न <speaking people> नमस्कार प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत लोकसभा निवडणुकीत आम्ही प्रामाणिकपणे संजय काका पाटील यांचेच काम केले असल्याचे सांगत राष्ट्रवादी पक्षाकडून आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यास सज्ज असल्याचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अॅडव्होकेट वैभव पाटील यांनी सांगितल्याने राष्ट्रवादी पक्ष रिचार्ज झाला आहे मतदारसंघातील अनेक प्रलंबित असलेल्या प्रश्नांना अजितदादा पवार यांच्या माध्यमातून न्याय देणार असल्याचे सांगत कार्यकर्त्यांनीही जनतेचे प्रश्न घेऊन मैदानात उतरावे असंही त्यांनी सांगितले लोकसभा निवडणुकीत आश्चर्यजनक असे कोणते मुद्दे समोर आले की अनेक कार्यकर्त्यांनी विरोधात काम केले हे समजत नाही तरी पण आपण पूर्ण ताकदीने संजय काका पाटील यांच्याशी प्रामाणिक राहून काम केल्याचे त्यांनी सांगितले त्यांच्या विधानसभा लढवण्याच्या घोषणेमुळे मात्र मतदारसंघात आता राजकीय संघर्ष पाहायला मिळणार एवढे मात्र नक्की पाहूयात काय म्हणाले ते ऑफिशियली म्हणाल तर परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून आम्ही आदरणीय संजय काकांचा प्रामाणिकपणे काम करायचा प्रयत्न केला प्रचार करत असताना अनेक मुद्दे समोर येत होते काही गोष्टी अडचणीच्या सुद्धा समोर येत होत्या परंतु एकदा राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून आदरणीय अजितदादानी दिलेली जी आदेश होता की आपल्या महायुतीमध्ये प्रामाणिकपणे आपल्याला काम करायचं आहे प्रामाणिकपणानं आपल्याला उमेदवाराला मदत करायची आहे कुठलीही अपेक्षा पुढची कुठली कमिटमेंट कुणी काहीतरी आपल्यासाठी करावं सरवावं असं कुठलं न काय करता प्रामाणिकपणे त्या उमेदवाराचं काम करायची भूमिका त्यांची होती ती भरहुकूम आम्ही पण त्या भूमिकेला समरसून काम केलं आम्ही आमच्यापर्यंत भाजपने केलेली कामं असतील मागच्या याच्यामध्ये महाविकास महायुतीच्या माध्यमातून गेल्या वर्षभरामध्ये अजितदादांच्या माध्यमातून मा आम्ही सरकारमध्ये आठ आठ नऊ महिन्यामध्ये त्याच्यामध्ये आम्हाला काही कामाला न्याय देत असेल तर ती का सगळी कामं असतील या सगळ्याचा लेखाजोखा लोकांसमोर मांडण्याचा आम्ही आमच्या परीने प्रयत्न केला आता त्याला कितपत यश आलं अपयश आलं ह्या गोष्टी निकालानंतर आपल्या सगळ्या समोर आल्या तर या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना अपेक्षित असते की, की विकासाच्या मुद्द्यावरती लोकसभेच्या निवडणुका ह्या देशा देश पातळीवरच्या निवडणुका की जे आपल्या देशाची जगाच्या बाजारपेठेमध्ये विकासाच्या दृष्टिकोनानं कशी वाटचाल असली पाहिजे संरक्षणासंदर्भात देशाची देशाचं संरक्षण व्हावं या हिशोबाने देशाची ताकद वाढली पाहिजे आधुनिकरण झालं पाहिजे आपल्या देशाला जगाच्या बाजारपेठेमध्ये एक वेगळी अहमियत किंमत असली पाहिजे किंवा देशाला भविष्याच्या पुढच्या पंच पुढच्या पाच वर्षामध्ये कसं वाटचाल देशाची असली पाहिजे अशा मुद्द्यावरती खरंतर ही निवडणूक व्हायला पाहिजे होती पण आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल की, भाव भाव की से, वाड़ा वाड़ा से अगदी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला जसं भाऊभाऊकीचं राजकारण असते वाड्या वाड्याचं राजकारण असते जातीपातीचं राजकारण असते अगदी छोट्या छोट्या गोष्टी वरती सुद्धा ग्रामपंचायत असेल किंवा छोट्या खालच्या निवडणुकीमध्ये बघितलं जातं अगदी त्या पद्धतीची निवडणूक झाल्यासारखी परिस्थिती ह्या लोकसभेच्या निवडणुकीची झाली मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंबहुना मग काही काही अशा छोट्या समाजाला असं वाटत होतं की आम्ही आमचं आम्हाला संरक्षण नाही आहे किंवा आमच्यावरती अन्याय होतोय किंवा हे जर सरकारला तर आणखीन आम्हाला काहीतरी त्रास होईल अशी काय भूमिका असेल अशा अनेक अनेक गोष्टी या निमित्तानं या निवडणुकीच्या दरम्यान घडल्या आपल्याला आपल्याच मतदार ह्या सांगली लोकसभेचा विचार करता अगदी शेवटच्या दहा पंधरा दिवसामध्ये विशाल पाटलांचं वातावरण होत्याचं जा नव्हतं झालं म्हणजे आधी तिकीट मिळते का नाही मिळत त्यांना तिकीट मिळालं नाही अपक्ष लढायचं ते म्हणतात पण ते उभा राहिले तो पण असं वातावरण झालं की म्हणजे दहा पंधरा दिवसामध्ये एखाद्या लोकसभा मतदारसंघामध्ये होत्याचं नव्हतं होण्यासारखं वातावरण या निमित्तानं घडलं नेत्यांनी ने आपआपली भूमिका मांडायचा प्रयत्न केला परीन कार्यकर्त्यांना समजून सांगायचा प्रयत्न केला आपआपल्यापरीनं क का आपल्याला ह्या यांचं काम करायचं आहे ह्या सगळ्या गोष्टी सांगायचा प्रयत्न केला पण मला असं वाटतं की काही गोष्टी लोकांनी अगोदरच ठरवलेल्या असत असाव्यात का काय असं सुद्धा काही ठिकाणी आम्हाला दिसणार प्रत्येकाचं आपआपल्यापरीनं कार्यकर्त्यांच्या वरती असणारं कमांड सुटतंय का काय किंवा आपल्याबरोबर कित्येक वर्ष अत्यंत आते, सकारात्मक पद्धतीनं काम करणारे कार्यकर्ते त्या निवडणुकीमध्ये ऐकायच्या मनस्थितीत नव्हते यावेळी सोडून पुढच्या वेळी सांगा तुमच्या वेळी बोला आमच्या वेळी सांगू नका असं बरं एक मत तर आम्हाला आमच्या म्हणण्याप्रमाणे देऊ दे अशापर्यंतचे काही गोष्टी आमच्या सगळ्यांच्या समोर आल्या तरी परंतु एकदा नेतृत्व म्हणून आपण काम करत असताना आपण एखादा विचारधारेला धरून जायचं ठरवल्यानंतर आपल्याला तिथं प्रामाणिकपणे काम करायचं असते अशी भूमिका आम्ही घेतली होती पक्ष म्हणून असेल आपली संघटना म्हणून असेल आणि ती भूमिका अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडायचा प्रयत्न आम्ही केला खानापूर विधानसभा क्षेत्रामध्ये विशाल पाटलांना मताधिक्य जरी मिळालं असलं तरी त्याच्यामध्ये अनेक फॅक्टर्स त्याच्यामध्ये आहेत त्यामुळं कुणी आता नाही का झाल्यानंतर असते ना मग तुमचं काय राहिलं नाही तुम्ही मागा आहात तुम्ही असे आहात तसं झालं वगैरे बऱ्याच बऱ्या वलगणा किंवा आता हा राजकीय परिस्थिती अशा बदलणार आहेत किंवा असं होणार आहे अशा अनेक गोष्टी या निमित्तानं चर्चेला आता मार्केटमध्ये काय कार्यकर्ते जे इकडे तिकडे काम करणारे काय विश्लेषक का असतील असे मांडायचा प्रयत्न करतायत परंतु आपल्याला मी उदाहरण सांगेल की दोन हजार एकोणीसला आम्ही विशाल पाटलांचं काम केलं होतं विरोध संजय काकांच्या आम्ही त्यांचं काम केलं होतं सुद्धा त्रेचाळीस चोवेचाळीस हजार मत मतदान आम्ही त्यांना त्या विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्याला द्यायचा त्यावेळी आम्ही प्रयत्न केला होता त्यावेळी सुद्धा अशी परिस्थिती गोपीचंद पडळकर हो साहेब आणि संजय काका यांना ऐंशी हजाराच्या आसपास मतदान झालं होतं आणि विशाल पाटलांना फक्त त्रेचाळीस चव्वेचाळीस हजार मतदान झालं निम्मास मतदान दादांना झालं होतं तरी देखील दोन जा जा एक हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यावेळी सदाशिव पाटील आमचे उमेदवार म्हणून आम्ही भाऊंना प्रमोट केलं अपक्ष म्हणून ती निवडणूक लढवली त्यावेजवळ एक्क्याण्णव हजारपेक्षा जास्त मत मतदान त्यावेळी आदरणीय भाऊंना झालं होतं ज्या विटा शहरामध्ये मागच्या वेळी आदरणीय काका लीडमध्ये होते भाजप त्यावेळी शहरामध्ये लीडमध्ये होतं त्याच विटा नगरी नागरिक ह्या नगरपालिका क्षेत्रातील नागरिकांनी साडेसहा सात हजार मताचं मतांत आदरणीय भाऊंना विधानसभा दिलं त्यामुळे या निवडणुकीच्या निकालावरती कोण जर भविष्यातलं प्रिडिक्शन लोक विधानसभेचं मांडत असेल तर हे सुद्धा काय बरोबर नाही किंवा त्याचं काय ते गणित त्या त्यावेळी ते, ते, ते वेगळं असेल असा एक खुलासा या निमित्तानं मला करायचा होता आणि ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्हाला सुद्धा काही गोष्टीचं आकलन झालं की आपण आपल्या जे काम करत असताना काही वेळी आपण कार्यकर्त्यांना मतदारांना अपेक्षेप्रमाणे ग्रही धरत जातो तर त्यांचं सुद्धा मत असतं त्यांचं सुद्धा काय विचारधारा असते त्यांना सुद्धा त्यांच्या रोजच्या जीवनामध्ये काही गोष्टीचा अनुभव येत असतो त्याच्यावरती त्यांचं काही गोष्टीमध्ये मत ऑलरेडी तयार झालं असते त्यामुळं कार्यकर्त्यांना मतदारांना गृहित धरून इथून पुढच्या निवडणुका करू नये असा समज सुद्धा या निमित्तानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या निवडणुकीतून मिळालेला त्यामुळे भविष्यातली दिशा किंवा भविष्यातलं राजकारण आपल्याला जर ह्या विधानसभाच्या निमित्तानं करायचं जर असलं तर काय स्ट्रॅटजिक्स आपल्याला चेंज करायचे आहेत काय गोष्टी आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये या मतदारसंघात करण्याच्या निमित्तानं आपल्याला काय गोष्टी करायच्या आहेत तर त्या निमित्तानं तुमच्याशी थोडंसं हितगुज करावं काय आपल्या इथले प्रश्न आहेत कारण शेवटी लोकशाहीतला चौथा स्तंभ म्हणून तुमच्याकडं पत्रकार म्हणून तुमच्याकडं आम्ही सगळे बघत असतो आम्हाला असं वाटत असे आम्हाला सगळं समजतंय आम्ही सगळं जाणतोय आम्हाला सगळं कळतंय पण आमच्यापेक्षा सुद्धा सर्वसामान्य लोक किंवा एक थर्ड आय म्हणून तिसरा डोळा म्हणून ह्या पत्रकारांच्याकडे बघितलं जातं त्यामुळे अनेक असे प्रश्न या निमित्तानं आपल्या मतदारसंघातले असतील की जे भविष्यामध्ये सोडवण्याच्या निमित्तानं जो या मतदारसंघाचं नेतृत्व करेल भविष्यात या मतदारसंघामध्ये त्याला काम करायची इच्छा असेल आणि त्याला ती भूमिका घ्यायची असेल तर काय असे प्रश्न असतील तर याची चर्चा व्हावी तर त्यासाठी सुद्धा काहीतरी आपल्याकडे इनपुट असावं म्हणून एक हिद्ध करायच्या निमित्ताने तर आज तुम्हाला मी सगळ्यांना बोलवलेलं आहे पत्रकार परिषद घ्यावी आणि कुठल्या तर वेगळ्या राजकीय विषयावरती बोलावं काहीतरी वेगळं देण्यापेक्षा एक थोडं हेल्दी वातावरणात आपण चर्चा करता येते असं मी ठरवलं कालच मी आटपाडी तालुक्यातल्या काही पत्रकारांना काल भेटलो काय आटपाड तालुक्यातल्या प्रश्नावरती आम्ही बऱ्यापैकी चर्चा केली जो तास दीड तास आम्ही एकत्रित बसलो होतो त्यांच्याशी पण आम्ही बोललो की असे काय मुद्दे आहेत म्हणजे उदाहरण सांगायचं म्हटलं तर आता ही टेंबूची जी नवीन टेंडर आता होतोय जे सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर वंचित गावांना लाभ संदर्भात जे आता नवीन प्रशासकीय मान्यता मिळाल्यान त्याच्यावरती आता टेंडर्स आलेत काय थोड्या दिवसामध्ये टेंडर ओपन होतील वर्क ऑर्डर होतील त्याची कामं चालू होतील ही कामं होऊन सुद्धा अनेक असा भाग आहे आठपाडे तालुक्यात ता किंवा आपल्या पण तालुक्यात असू शकेल म्हणजे अजून मी आपल्या खानापूर तालुक्याचा काय मी अजून अभ्यास केला पण आठपाडे तालुक्यात काय प्रश्न माझ्यासमोर फिरताना समोर आले या भागाचं लोक प्रतिनिधी म्हणून काम करायची संधी घ्यायचं असं आम्ही पक्क ठरवलंय आणि ते ठरवून तुमच्याच्या माध्यमातून तुमच्या समोर यावं तुम्हाला ह्या गोष्टी सांगाव्या कारण की या मतदारसंघामध्ये गेल्या चार वर्ष पाच वर्ष आदरणीय भाऊंचा दोन हजार एकोणीसला पराभव झाल्यापासून आम्ही पाच वर्षात सातत्यानं ते मतदारसंघात भेटतोय या मतदारसंघात अनेक प्रश्न असे आहेत की त्याची उकल होणं गरजेचं की प्रश्न संपवायला पाहिजे होते म्हणजे युवकांच्या रोजगारीचा प्रश्न असेल मी आता म्हटलं तसं पाण्याचे प्रश्न काय सुटत आहेत काय आणखी निर्माण होत आहेत पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नासंदर्भातले काय अजूनही अनेक गाव आहेत की आता तुम्ही बघितलं असेल यावेळी की पायीच्या पाण्यासाठी टँकर सुद्धा काही ठिकाणी चालू करावे लागली इतकं भीषण दुष्काळ यावर्षी पडला मग असा जर दुष्काळ दोन चार दोन चार वर्षांना पडत असेल तर ह्या दुष्काळांना आपण काय शिकणार आहे का काय अशा प्रोव्हिजन्स आपण करणार आहे का की भविष्यामध्ये तशी अडचणी होऊन आज आपल्या इथं आज कॅनॉलच्या किंवा नदीच्या पाण्याच्या वरतीच आपण शंभर टक्के डिपेंड आहोत यावेळी जर आवर्तनं लांबली आणि जरा वेळ झाला तर शेतकऱ्याचं प्रचंड मोठं नुकसान यावर झालं तुम्ही जर ऊसाच्या बाबतीत बघितलं असेल उसा उसाचा वजनाच्या बाबतीतला प्रश्न असेल उस उसाचा एकरी पडणारा उताराचा प्रश्न असेल ऊस वेळेवरती जाण्याचा प्रश्न असेल अनेक गोष्टी या निमित्तानं या मतदारसंघामध्ये आज प्रश्न त्याच्यावरती आपल्याला समोर दिसतोय तर ह्या सगळ्या गोष्टी भविष्यात सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण काय करू शकतो का आपल्या काय आयडिया आहेत आपल्याला काय तर काम करायचं ह्या दृष्टिकोनातून आम्ही सुद्धा त्या दृष्टीकोनात प्रयत्नशील आहे माझ्यामध्ये ऑक्टोंबरच्या वीस तारखेला एकवीस तारखेला माग दोन हजार एकोणीसला मतदान झालं होतं चोवीस ऑक्टोंबरला निकाल झाला होता त्याच तारखा ग्रहीत धरल्या तर अगदी तीन चार महिन्यावरती ह्या सगळ्या निवडणुका येऊन आता था, थांबलेल्या आहेत त्यामुळं आपण आपली सकारात्मक भूमिका घेऊन या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त लोकसंपर्क करणं जे काही प्रश्न सोडवण्या योग्य आहेत सोडवू शकत असेल त्याचा पाठपुरावा करणं ते ह्या सरकारचे उपयोग करून सरकारच्या ह्या सत्तेचा वापर करून जास्तीत जास्त या प्रश्नांना न्याय देण्यासाठी प्रयत्न करणं आणि एक सकारात्मक वातावरण आपल्याबद्दल ह्या मतदारसंघात तयार करण्याची भूमिका आम्ही सगळेजण आता घेतोय आणि त्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही सगळेजण आता इथं कामाला लागलेलो आहे येत्या काळामध्ये वेळोवेळी तुमचं सहकार्य लागणार आहे अनेक काही मुद्दे आम्ही घेत असून पण त्याला लोकांच्यातून आवाज उठवणं त्याला तुमची मदत असणं त्या योग्य प्रकारे त्याचं प्रेझेंटेशन मांडणं हे सुद्धा तुमची पण एक थर्ड आय म्हणून भूमिका असली पाहिजे शेवटी राजकारणामध्ये आम्ही एकटे काहीच करू शकत नाही एखाद्या प्रश्नाची महत्व वाढवण्याच्या निमित्तानं मीडिया तेवढाच आपल्याला महत्वपूर्ण असतो तर तुमची देखील मदत आम्हाला त्यावेळी लागेल तर त्यावेळी पक्ष मग आम्ही कुठले काय असं न विचार करता मग विचारला तुम्ही एक त्रेस्त म्हणून एखाद्या चांगल्या विषयाला न्याय देण्याच्या निमित्तानं तुम्ही आमच्या बरोबर राहिलं पाहिजे अशी सुद्धा भूमिका या निमित्तानं मी इथं मांडतो अनेक प्रश्न आहेत अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला भविष्यकाळात बोलायच्या आहेत करायच्या आहेत आणि पुढं जायचंय ते जे एक सुरुवात म्हणून आणि हे झालेल्याच्यावरती वरती का झालं पेक्षा ह्याच्यातून शिकून आपण पुढं कसं जायचं आहे ह्या दृष्टिकोनातून आपण आता सकारात्मकतेनं काम करतोय संघटनाच्या बळकटी संदर्भात असेल काय कर करते काय कार्य करते या निमित्तानं वेगळ्या विचारधारेमध्ये त्यांच्या त्यांच्या सोयीनं काय काम करायला त्यांनी प्रयत्न केला त्यांना पुन्हा मूळ पदावरती आणणं त्यांना आपल्याबरोबर घेणं त्यांच्या मनामध्ये काय जे काय असेल मग अशी मी सुरुवातीला मी काय सांगितलं गोष्टी की काय जातीपातीचं राजकारण झालं काय धर्माचं राजकारण झालं काही नाही का काहींच्या उद्योग व्यवसायात अडचण निर्माण झाल्या त्यामुळं काही समाजाने तसे निर्णय घेतले नाही बाबा आम्हाला ह्या इथून त्रास झालेला आहे आम्हाला त्या प्रश्नाला उखल मिळालं नाही आम्हाला तो प्रश्न आमचा संपला नाही म्हणून काय भूमिका घेतली ह्याचा अर्थ काय ते लोक आपल्याला सोडून जातात असं नाही परंतु आमची पण अशी भूमिका आहे की जे असे प्रश्न खर तर अगोदरच आम्ही सगळ्यांनी विचार करून महायुतीमध्ये आम्ही काम करणार सगळ्याच घटक पक्षांनी एकत्रित देऊन ते काही जे प्रश्न होते जे जे आमच्या कानावरती येत होते किंवा आम्हाला समजत होते काही गोष्टी आमच्याला दिसत होत्या तर त्या सोडवायचा प्रयत्न केला असता आजचा निकाल उल वेगळा लागला असता तर त्या दृष्टीकोनात आता तरी आपल्याला जर समजले असतील तर ते प्रत्येकाने आपापल्या परीनं ते सोडवायचा प्रयत्न केला पाहिजे अशी सुद्धा भूमिका आम्ही घेतोय उद्या भविष्याच्या राजकारणामध्ये एक विचारधारा म्हणून एक पक्षाचं धोरण म्हणून हा मतदारसंघ मागं पण मी सांगितलं हा मतदारसंघ या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळावा राष्ट्रवादी काँग्रेस इथं उमेदवारी आम्हाला मिळावी आणि अगदी प्रामाणिकपणे प्रयत्न करून इथं आप चांगलं काम आपल्याला भविष्य काळात करता यावं लोकप्रतिनिधी म्हणून ही भूमिका आमची आज सुद्धा आहे आणि ती भूमिका घेऊन इथून पुढच्या काळामध्ये आम्ही काम करतोय एवढंच सांगण्यासाठी खरं तर आज मी तुम्हाला सगळ्यांना बोलवलो होतो हे सगळं आता बोलतोय हे सगळं ऑफिशियली बोललो आता हे झाल्यानंतर आपण अनऑफिशियली काही चर्चा करायची असेल तर जरूर आपण अनेक मुद्द्यावरती इथं चर्चा करूया धन्यवाद